नमस्कार, मी पंजाबराव डक. पाऊस येणार आहे, सर्वदूर नाही पडणार, पण भाग बदलत 13-14च्या दरम्यान पाऊस येणार आहे. सध्या तरी विखुरलेल्या स्वरूपाचा भाग बदलत, जिथं पडला तिथं अर्ध्या तासाचा, एक तासाचा, 20 मिनिटाचा, 10 मिनिटाचा असा पाऊस पडणार आहे. राज्यात मोठा पाऊस कधी येणार आहे? तर पावसापासून वंचित झालेला आहे. लातूर जिल्हा, बीड जिल्हा, सोलापूर जिल्हा, नगर जिल्ह्याचा काही भाग, म्हणजे हे भाग आणि सांगली जतचा काही भाग, पंढरपूर या भागामध्ये तुम्हाला सांगू इच्छितो, तुमच्यासाठी खरंच आनंदाची बातमी, 18 जुलैच्या नंतर तुमच्या इकडे पाऊस चांगला सक्रिय होणार आहे. जुलैच्या शेवटच्या आठवड्यात राज्यात मात्र सगळीकडे पाऊस होईल. तुम्हाला सांगतो, दुष्काळ काही वगैरे पडणार नाही.
नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहता Sunil News. पंजाबराव डक साहेब यांनी हवामानाबद्दल अंदाज दिलेला आहे, म्हणजेच पावसाबद्दल अंदाज दिलेला आहे. 14 जून 2025 पासूनचा अंदाज असल्यामुळे त्यांनी असं म्हटलं आहे की भाग बदलत बीड, धाराशिव, लातूर, परभणी आणि छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी पाऊस पडणार आहे आणि याची शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी, असा अंदाज पंजाबराव डक यांनी सांगितला आहे. आणि त्यांनी असं सांगितलं आहे की दुष्काळ वगैरे काही पडणार नाही, जुलैच्या शेवटच्या आठवड्यामध्ये भरपूर असा पाऊस पडणार आहे, असं त्यांचं म्हणणं आहे.
नमस्कार, मी पंजाबराव डक. पाऊस येणार आहे, सर्वदूर नाही पडणार, पण भाग बदलत 13-14च्या दरम्यान पाऊस येणार आहे. सध्या तरी विखुरलेल्या स्वरूपाचा भाग बदलत, जिथं पडला तिथं अर्ध्या तासाचा, एक तासाचा, 20 मिनिटाचा, 10 मिनिटाचा असा पाऊस पडणार आहे. राज्यात मोठा पाऊस कधी येणार आहे? तर पावसापासून वंचित झालेला आहे. लातूर जिल्हा, बीड जिल्हा, सोलापूर जिल्हा, नगर जिल्ह्याचा काही भाग, म्हणजे हे भाग आणि सांगली जतचा काही भाग, पंढरपूर या भागामध्ये तुम्हाला सांगू इच्छितो, तुमच्यासाठी खरंच आनंदाची बातमी, 18 जुलैच्या नंतर तुमच्या इकडे पाऊस चांगला सक्रिय होणार आहे. जुलैच्या शेवटच्या आठवड्यात राज्यात मात्र सगळीकडे पाऊस होईल. तुम्हाला सांगतो, दुष्काळ काही वगैरे पडणार नाही.
नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहता Sunil News. पंजाबराव डक साहेब यांनी हवामानाबद्दल अंदाज दिलेला आहे, म्हणजेच पावसाबद्दल अंदाज दिलेला आहे. 14 जून 2025 पासूनचा अंदाज असल्यामुळे त्यांनी असं म्हटलं आहे की भाग बदलत बीड, धाराशिव, लातूर, परभणी आणि छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी पाऊस पडणार आहे आणि याची शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी, असा अंदाज पंजाबराव डक यांनी सांगितला आहे. आणि त्यांनी असं सांगितलं आहे की दुष्काळ वगैरे काही पडणार नाही, जुलैच्या शेवटच्या आठवड्यामध्ये भरपूर असा पाऊस पडणार आहे, असं त्यांचं म्हणणं आहे.
नमस्कार, मी पंजाबराव डक. पाऊस येणार आहे, सर्वदूर नाही पडणार, पण भाग बदलत 13-14च्या दरम्यान पाऊस येणार आहे. सध्या तरी विखुरलेल्या स्वरूपाचा भाग बदलत, जिथं पडला तिथं अर्ध्या तासाचा, एक तासाचा, 20 मिनिटाचा, 10 मिनिटाचा असा पाऊस पडणार आहे. राज्यात मोठा पाऊस कधी येणार आहे? तर पावसापासून वंचित झालेला आहे. लातूर जिल्हा, बीड जिल्हा, सोलापूर जिल्हा, नगर जिल्ह्याचा काही भाग, म्हणजे हे भाग आणि सांगली जतचा काही भाग, पंढरपूर या भागामध्ये तुम्हाला सांगू इच्छितो, तुमच्यासाठी खरंच आनंदाची बातमी, 18 जुलैच्या नंतर तुमच्या इकडे पाऊस चांगला सक्रिय होणार आहे. जुलैच्या शेवटच्या आठवड्यात राज्यात मात्र सगळीकडे पाऊस होईल. तुम्हाला सांगतो, दुष्काळ काही वगैरे पडणार नाही.
नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहता Sunil News. पंजाबराव डक साहेब यांनी हवामानाबद्दल अंदाज दिलेला आहे, म्हणजेच पावसाबद्दल अंदाज दिलेला आहे. 14 जून 2025 पासूनचा अंदाज असल्यामुळे त्यांनी असं म्हटलं आहे की भाग बदलत बीड, धाराशिव, लातूर, परभणी आणि छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी पाऊस पडणार आहे आणि याची शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी, असा अंदाज पंजाबराव डक यांनी सांगितला आहे. आणि त्यांनी असं सांगितलं आहे की दुष्काळ वगैरे काही पडणार नाही, जुलैच्या शेवटच्या आठवड्यामध्ये भरपूर असा पाऊस पडणार आहे, असं त्यांचं म्हणणं आहे.
नमस्कार, मी पंजाबराव डक. पाऊस येणार आहे, सर्वदूर नाही पडणार, पण भाग बदलत 13-14च्या दरम्यान पाऊस येणार आहे. सध्या तरी विखुरलेल्या स्वरूपाचा भाग बदलत जिथं पडला तिथं अर्ध्या तासाचा, एक तासाचा, 20 मिनिटाचा, 10 मिनिटाचा असा पाऊस पडणार आहे. राज्यात मोठा पाऊस कधी येणार आहे? तर पावसापासून वंचित झालेला आहे. लातूर जिल्हा, बीड जिल्हा, सोलापूर जिल्हा, नगर जिल्ह्याचा काही भाग, म्हणजे हे भाग आणि सांगली जतचा काही भाग, पंढरपूर या भागामध्ये तुम्हाला सांगू इच्छितो, तुमच्यासाठी खरंच आनंदाची बातमी, 18 जुलैच्या नंतर तुमच्या इकडे पाऊस चांगला सक्रिय होणार आहे. जुलैच्या शेवटच्या आठवड्यात राज्यात मात्र सगळीकडे पाऊस होईल. तुम्हाला सांगतो, दुष्काळ काही वगैरे पडणार नाही.
नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहता Sunil News. पंजाबराव डक साहेब यांनी हवामानाबद्दल अंदाज दिलेला आहे, म्हणजेच पावसाबद्दल अंदाज दिलेला आहे. 14 जून 2025 पासूनचा अंदाज असल्यामुळे त्यांनी असं म्हटलं आहे की भाग बदलत बीड, धाराशिव, लातूर, परभणी आणि छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी पाऊस पडणार आहे आणि याची शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी, असा अंदाज पंजाबराव डक यांनी सांगितला आहे. आणि त्यांनी असं सांगितलं आहे की दुष्काळ वगैरे काही पडणार नाही, जुलैच्या शेवटच्या आठवड्यामध्ये भरपूर असा पाऊस पडणार आहे, असं त्यांचं म्हणणं आहे.
नमस्कार, मी पंजाबराव डक. पाऊस येणार आहे, सर्वदूर नाही पडणार, पण भाग बदलत 13-14च्या दरम्यान पाऊस येणार आहे. सध्या तरी विखुरलेल्या स्वरूपाचा भाग बदलत जिथं पडला तिथं अर्ध्या तासाचा, एक तासाचा, 20 मिनिटाचा, 10 मिनिटाचा असा पाऊस पडणार आहे. राज्यात मोठा पाऊस कधी येणार आहे? तर पावसापासून वंचित झालेला आहे. लातूर जिल्हा, बीड जिल्हा, सोलापूर जिल्हा, नगर जिल्ह्याचा काही भाग, म्हणजे हे भाग आणि सांगली जतचा काही भाग, पंढरपूर या भागामध्ये तुम्हाला सांगू इच्छितो, तुमच्यासाठी खरंच आनंदाची बातमी, 18 जुलैच्या नंतर तुमच्या इकडे पाऊस चांगला सक्रिय होणार आहे. जुलैच्या शेवटच्या आठवड्यात राज्यात मात्र सगळीकडे पाऊस होईल. तुम्हाला सांगतो, दुष्काळ काही वगैरे पडणार नाही.
नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहता Sunil News. पंजाबराव डक साहेब यांनी हवामानाबद्दल अंदाज दिलेला आहे, म्हणजेच पावसाबद्दल अंदाज दिलेला आहे. 14 जून 2025 पासूनचा अंदाज असल्यामुळे त्यांनी असं म्हटलं आहे की भाग बदलत बीड, धाराशिव, लातूर, परभणी आणि छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी पाऊस पडणार आहे आणि याची शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी, असा अंदाज पंजाबराव डक यांनी सांगितला आहे. आणि त्यांनी असं सांगितलं आहे की दुष्काळ वगैरे काही पडणार नाही, जुलैच्या शेवटच्या आठवड्यामध्ये भरपूर असा पाऊस पडणार आहे, असं त्यांचं म्हणणं आहे.
नमस्कार, मी पंजाबराव डक. पाऊस येणार आहे, सर्वदूर नाही पडणार, पण भाग बदलत 13-14च्या दरम्यान पाऊस येणार आहे. सध्या तरी विखुरलेल्या स्वरूपाचा भाग बदलत जिथं पडला तिथं अर्ध्या तासाचा, एक तासाचा, 20 मिनिटाचा, 10 मिनिटाचा असा पाऊस पडणार आहे. राज्यात मोठा पाऊस कधी येणार आहे? तर पावसापासून वंचित झालेला आहे. लातूर जिल्हा, बीड जिल्हा, सोलापूर जिल्हा, नगर जिल्ह्याचा काही भाग, म्हणजे हे भाग आणि सांगली जतचा काही भाग, पंढरपूर या भागामध्ये तुम्हाला सांगू इच्छितो, तुमच्यासाठी खरंच आनंदाची बातमी, 18 जुलैच्या नंतर तुमच्या इकडे पाऊस चांगला सक्रिय होणार आहे. जुलैच्या शेवटच्या आठवड्यात राज्यात मात्र सगळीकडे पाऊस होईल. तुम्हाला सांगतो, दुष्काळ काही वगैरे पडणार नाही.
नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहता Sunil News. पंजाबराव डक साहेब यांनी हवामानाबद्दल अंदाज दिलेला आहे, म्हणजेच पावसाबद्दल अंदाज दिलेला आहे. 14 जून 2025 पासूनचा अंदाज असल्यामुळे त्यांनी असं म्हटलं आहे की भाग बदलत बीड, धाराशिव, लातूर, परभणी आणि छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी पाऊस पडणार आहे आणि याची शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी असा अंदाज पंजाबराव डक यांनी सांगितला आहे. आणि त्यांनी असं सांगितलं आहे की दुष्काळ वगैरे काही पडणार नाही, जुलैच्या शेवटच्या आठवड्यामध्ये भरपूर असा पाऊस पडणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
नमस्कार, मी पंजाबराव डक. पाऊस येणार आहे, सर्वदूर नाही पडणार, पण भाग बदलत 13-14च्या दरम्यान पाऊस येणार आहे. सध्या तरी विखुरलेल्या स्वरूपाचा भाग बदलत जिथं पडला तिथं अर्ध्या तासाचा, एक तासाचा, 20 मिनिटाचा, 10 मिनिटाचा असा पाऊस पडणार आहे. राज्यात मोठा पाऊस कधी येणार आहे? तर पावसापासून वंचित झालेला आहे. लातूर जिल्हा, बीड जिल्हा, सोलापूर जिल्हा, नगर जिल्ह्याचा काही भाग, म्हणजे हे भाग आणि सांगली जतचा काही भाग, पंढरपूर या भागामध्ये तुम्हाला सांगू इच्छितो, तुमच्यासाठी खरंच आनंदाची बातमी, 18 जुलैच्या नंतर तुमच्या इकडे पाऊस चांगला सक्रिय होणार आहे. जुलैच्या शेवटच्या आठवड्यात राज्यात मात्र सगळीकडे पाऊस होईल. तुम्हाला सांगतो, दुष्काळ काही वगैरे पडणार नाही.
नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहता Sunil News. पंजाबराव डक साहेब यांनी हवामानाबद्दल अंदाज दिलेला आहे, म्हणजेच पावसाबद्दल अंदाज दिलेला आहे. 14 जून 2025 पासूनचा अंदाज असल्यामुळे त्यांनी असं म्हटलं आहे की भाग बदलत बीड, धाराशिव, लातूर, परभणी आणि छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी पाऊस पडणार आहे आणि याची शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी असा अंदाज पंजाबराव डक यांनी सांगितला आहे. आणि त्यांनी असं सांगितलं आहे की दुष्काळ वगैरे काही पडणार नाही, जुलैच्या शेवटच्या आठवड्यामध्ये भरपूर असा पाऊस पडणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
नमस्कार, मी पंजाबराव डक. पाऊस येणार आहे, सर्वदूर नाही पडणार, पण भाग बदलत 13-14च्या दरम्यान पाऊस येणार आहे. सध्या तरी विखुरलेल्या स्वरूपाचा भाग बदलत जिथं पडला तिथं अर्ध्या तासाचा, एक तासाचा, 20 मिनिटाचा, 10 मिनिटाचा असा पाऊस पडणार आहे. राज्यात मोठा पाऊस कधी येणार आहे? तर पावसापासून वंचित झालेला आहे. लातूर जिल्हा, बीड जिल्हा, सोलापूर जिल्हा, नगर जिल्ह्याचा काही भाग, म्हणजे हे भाग आणि सांगली जतचा काही भाग, पंढरपूर या भागामध्ये तुम्हाला सांगू इच्छितो, तुमच्यासाठी खरंच आनंदाची बातमी, 18 जुलैच्या नंतर तुमच्या इकडे पाऊस चांगला सक्रिय होणार आहे. जुलैच्या शेवटच्या आठवड्यात राज्यात मात्र सगळीकडे पाऊस होईल. तुम्हाला सांगतो, दुष्काळ काही वगैरे पडणार नाही.
नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहता Sunil News. पंजाबराव डक साहेब यांनी हवामानाबद्दल अंदाज दिलेला आहे, म्हणजेच पावसाबद्दल अंदाज दिलेला आहे. 14 जून 2025 पासूनचा अंदाज असल्यामुळे त्यांनी असं म्हटलं आहे की भाग बदलत बीड, धाराशिव, लातूर, परभणी आणि छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी पाऊस पडणार आहे आणि याची शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी असा अंदाज पंजाबराव डक यांनी सांगितला आहे. आणि त्यांनी असं सांगितलं आहे की दुष्काळ वगैरे काही पडणार नाही, जुलैच्या शेवटच्या आठवड्यामध्ये भरपूर असा पाऊस पडणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
नमस्कार, मी पंजाबराव डक. पाऊस येणार आहे, सर्वदूर नाही पडणार, पण भाग बदलत 13-14च्या दरम्यान पाऊस येणार आहे. सध्या तरी विखुरलेल्या स्वरूपाचा भाग बदलत जिथं पडला तिथं अर्ध्या तासाचा, एक तासाचा, 20 मिनिटाचा, 10 मिनिटाचा असा पाऊस पडणार आहे. राज्यात मोठा पाऊस कधी येणार आहे? तर पावसापासून वंचित झालेला आहे. लातूर जिल्हा, बीड जिल्हा, सोलापूर जिल्हा, नगर जिल्ह्याचा काही भाग, म्हणजे हे भाग आणि सांगली जतचा काही भाग, पंढरपूर या भागामध्ये तुम्हाला सांगू इच्छितो, तुमच्यासाठी खरंच आनंदाची बातमी, 18 जुलैच्या नंतर तुमच्या इकडे पाऊस चांगला सक्रिय होणार आहे. जुलैच्या शेवटच्या आठवड्यात राज्यात मात्र सगळीकडे पाऊस होईल. तुम्हाला सांगतो, दुष्काळ काही वगैरे पडणार नाही.
नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहता Sunil News. पंजाबराव डक साहेब यांनी हवामानाबद्दल अंदाज दिलेला आहे, म्हणजेच पावसाबद्दल अंदाज दिलेला आहे. 14 जून 2025 पासूनचा अंदाज असल्यामुळे त्यांनी असं म्हटलं आहे की भाग बदलत बीड, धाराशिव, लातूर, परभणी आणि छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी पाऊस पडणार आहे आणि याची शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी असा अंदाज पंजाबराव डक यांनी सांगितला आहे. आणि त्यांनी असं सांगितलं आहे की दुष्काळ वगैरे काही पडणार नाही, जुलैच्या शेवटच्या आठवड्यामध्ये भरपूर असा पाऊस पडणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
नमस्कार, मी पंजाबराव डक. पाऊस येणार आहे, सर्वदूर नाही पडणार, पण भाग बदलत 13-14च्या दरम्यान पाऊस येणार आहे. सध्या तरी विखुरलेल्या स्वरूपाचा भाग बदलत जिथं पडला तिथं अर्ध्या तासाचा, एक तासाचा, 20 मिनिटाचा, 10 मिनिटाचा असा पाऊस पडणार आहे. राज्यात मोठा पाऊस कधी येणार आहे? तर पावसापासून वंचित झालेला आहे. लातूर जिल्हा, बीड जिल्हा, सोलापूर जिल्हा, नगर जिल्ह्याचा काही भाग, म्हणजे हे भाग आणि सांगली जतचा काही भाग, पंढरपूर या भागामध्ये तुम्हाला सांगू इच्छितो, तुमच्यासाठी खरंच आनंदाची बातमी, 18 जुलैच्या नंतर तुमच्या इकडे पाऊस चांगला सक्रिय होणार आहे. जुलैच्या शेवटच्या आठवड्यात राज्यात मात्र सगळीकडे पाऊस होईल. तुम्हाला सांगतो, दुष्काळ काही वगैरे पडणार नाही.
नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहता Sunil News. पंजाबराव डक साहेब यांनी हवामानाबद्दल अंदाज दिलेला आहे, म्हणजेच पावसाबद्दल अंदाज दिलेला आहे. 14 जून 2025 पासूनचा अंदाज असल्यामुळे त्यांनी असं म्हटलं आहे की भाग बदलत बीड, धाराशिव, लातूर, परभणी आणि छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी पाऊस पडणार आहे आणि याची शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी असा अंदाज पंजाबराव डक यांनी सांगितला आहे. आणि त्यांनी असं सांगितलं आहे की दुष्काळ वगैरे काही पडणार नाही, जुलैच्या शेवटच्या आठवड्यामध्ये भरपूर असा पाऊस पडणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
नमस्कार, मी पंजाबराव डक. पाऊस येणार आहे, सर्वदूर नाही पडणार, पण भाग बदलत 13-14च्या दरम्यान पाऊस येणार आहे. सध्या तरी विखुरलेल्या स्वरूपाचा भाग बदलत जिथं पडला तिथं अर्ध्या तासाचा, एक तासाचा, 20 मिनिटाचा, 10 मिनिटाचा असा पाऊस पडणार आहे. राज्यात मोठा पाऊस कधी येणार आहे? तर पावसापासून वंचित झालेला आहे. लातूर जिल्हा, बीड जिल्हा, सोलापूर जिल्हा, नगर जिल्ह्याचा काही भाग, म्हणजे हे भाग आणि सांगली जतचा काही भाग, पंढरपूर या भागामध्ये तुम्हाला सांगू इच्छितो, तुमच्यासाठी खरंच आनंदाची बातमी, 18 जुलैच्या नंतर तुमच्या इकडे पाऊस चांगला सक्रिय होणार आहे. जुलैच्या शेवटच्या आठवड्यात राज्यात मात्र सगळीकडे पाऊस होईल. तुम्हाला सांगतो, दुष्काळ काही वगैरे पडणार नाही.
नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहता Sunil News. पंजाबराव डक साहेब यांनी हवामानाबद्दल अंदाज दिलेला आहे, म्हणजेच पावसाबद्दल अंदाज दिलेला आहे. 14 जून 2025 पासूनचा अंदाज असल्यामुळे त्यांनी असं म्हटलं आहे की भाग बदलत बीड, धाराशिव, लातूर, परभणी आणि छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी पाऊस पडणार आहे आणि याची शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी असा अंदाज पंजाबराव डक यांनी सांगितला आहे. आणि त्यांनी असं सांगितलं आहे की दुष्काळ वगैरे काही पडणार नाही, जुलैच्या शेवटच्या आठवड्यामध्ये भरपूर असा पाऊस पडणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
नमस्कार, मी पंजाबराव डक. पाऊस येणार आहे, सर्वदूर नाही पडणार, पण भाग बदलत 13-14च्या दरम्यान पाऊस येणार आहे. सध्या तरी विखुरलेल्या स्वरूपाचा भाग बदलत जिथं पडला तिथं अर्ध्या तासाचा, एक तासाचा, 20 मिनिटाचा, 10 मिनिटाचा असा पाऊस पडणार आहे. राज्यात मोठा पाऊस कधी येणार आहे? तर पावसापासून वंचित झालेला आहे. लातूर जिल्हा, बीड जिल्हा, सोलापूर जिल्हा, नगर जिल्ह्याचा काही भाग, म्हणजे हे भाग आणि सांगली जतचा काही भाग, पंढरपूर या भागामध्ये तुम्हाला सांगू इच्छितो, तुमच्यासाठी खरंच आनंदाची बातमी, 18 जुलैच्या नंतर तुमच्या इकडे पाऊस चांगला सक्रिय होणार आहे. जुलैच्या शेवटच्या आठवड्यात राज्यात मात्र सगळीकडे पाऊस होईल. तुम्हाला सांगतो, दुष्काळ काही वगैरे पडणार नाही.
नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहता Sunil News. पंजाबराव डक साहेब यांनी हवामानाबद्दल अंदाज दिलेला आहे, म्हणजेच पावसाबद्दल अंदाज दिलेला आहे. 14 जून 2025 पासूनचा अंदाज असल्यामुळे त्यांनी असं म्हटलं आहे की भाग बदलत बीड, धाराशिव, लातूर, परभणी आणि छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी पाऊस पडणार आहे आणि याची शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी असा अंदाज पंजाबराव डक यांनी सांगितला आहे. आणि त्यांनी असं सांगितलं आहे की दुष्काळ वगैरे काही पडणार नाही, जुलैच्या शेवटच्या आठवड्यामध्ये भरपूर असा पाऊस पडणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
नमस्कार, मी पंजाबराव डक. पाऊस येणार आहे, सर्वदूर नाही पडणार, पण भाग बदलत 13-14च्या दरम्यान पाऊस येणार आहे. सध्या तरी विखुरलेल्या स्वरूपाचा भाग बदलत जिथं पडला तिथं अर्ध्या तासाचा, एक तासाचा, 20 मिनिटाचा, 10 मिनिटाचा असा पाऊस पडणार आहे. राज्यात मोठा पाऊस कधी येणार आहे? तर पावसापासून वंचित झालेला आहे. लातूर जिल्हा, बीड जिल्हा, सोलापूर जिल्हा, नगर जिल्ह्याचा काही भाग, म्हणजे हे भाग आणि सांगली जतचा काही भाग, पंढरपूर या भागामध्ये तुम्हाला सांगू इच्छितो, तुमच्यासाठी खरंच आनंदाची बातमी, 18 जुलैच्या नंतर तुमच्या इकडे पाऊस चांगला सक्रिय होणार आहे. जुलैच्या शेवटच्या आठवड्यात राज्यात मात्र सगळीकडे पाऊस होईल. तुम्हाला सांगतो, दुष्काळ काही वगैरे पडणार नाही.
नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहता Sunil News. पंजाबराव डक साहेब यांनी हवामानाबद्दल अंदाज दिलेला आहे, म्हणजेच पावसाबद्दल अंदाज दिलेला आहे. 14 जून 2025 पासूनचा अंदाज असल्यामुळे त्यांनी असं म्हटलं आहे की भाग बदलत बीड, धाराशिव, लातूर, परभणी आणि छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी पाऊस पडणार आहे आणि याची शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी असा अंदाज पंजाबराव डक यांनी सांगितला आहे. आणि त्यांनी असं सांगितलं आहे की दुष्काळ वगैरे काही पडणार नाही, जुलैच्या शेवटच्या आठवड्यामध्ये भरपूर असा पाऊस पडणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
नमस्कार, मी पंजाबराव डक. पाऊस येणार आहे, सर्वदूर नाही पडणार, पण भाग बदलत 13-14च्या दरम्यान पाऊस येणार आहे. सध्या तरी विखुरलेल्या स्वरूपाचा भाग बदलत जिथं पडला तिथं अर्ध्या तासाचा, एक तासाचा, 20 मिनिटाचा, 10 मिनिटाचा असा पाऊस पडणार आहे. राज्यात मोठा पाऊस कधी येणार आहे? तर पावसापासून वंचित झालेला आहे. लातूर जिल्हा, बीड जिल्हा, सोलापूर जिल्हा, नगर जिल्ह्याचा काही भाग, म्हणजे हे भाग आणि सांगली जतचा काही भाग, पंढरपूर या भागामध्ये तुम्हाला सांगू इच्छितो, तुमच्यासाठी खरंच आनंदाची बातमी, 18 जुलैच्या नंतर तुमच्या इकडे पाऊस चांगला सक्रिय होणार आहे. जुलैच्या शेवटच्या आठवड्यात राज्यात मात्र सगळीकडे पाऊस होईल. तुम्हाला सांगतो, दुष्काळ काही वगैरे पडणार नाही.
नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहता Sunil News. पंजाबराव डक साहेब यांनी हवामानाबद्दल अंदाज दिलेला आहे, म्हणजेच पावसाबद्दल अंदाज दिलेला आहे. 14 जून 2025 पासूनचा अंदाज असल्यामुळे त्यांनी असं म्हटलं आहे की भाग बदलत बीड, धाराशिव, लातूर, परभणी आणि छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी पाऊस पडणार आहे आणि याची शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी असा अंदाज पंजाबराव डक यांनी सांगितला आहे. आणि त्यांनी असं सांगितलं आहे की दुष्काळ वगैरे काही पडणार नाही, जुलैच्या शेवटच्या आठवड्यामध्ये भरपूर असा पाऊस पडणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
नमस्कार, मी पंजाबराव डक. पाऊस येणार आहे, सर्वदूर नाही पडणार, पण भाग बदलत 13-14च्या दरम्यान पाऊस येणार आहे. सध्या तरी विखुरलेल्या स्वरूपाचा भाग बदलत जिथं पडला तिथं अर्ध्या तासाचा, एक तासाचा, 20 मिनिटाचा, 10 मिनिटाचा असा पाऊस पडणार आहे. राज्यात मोठा पाऊस कधी येणार आहे? तर पावसापासून वंचित झालेला आहे. लातूर जिल्हा, बीड जिल्हा, सोलापूर जिल्हा, नगर जिल्ह्याचा काही भाग, म्हणजे हे भाग आणि सांगली जतचा काही भाग, पंढरपूर या भागामध्ये तुम्हाला सांगू इच्छितो, तुमच्यासाठी खरंच आनंदाची बातमी, 18 जुलैच्या नंतर तुमच्या इकडे पाऊस चांगला सक्रिय होणार आहे. जुलैच्या शेवटच्या आठवड्यात राज्यात मात्र सगळीकडे पाऊस होईल. तुम्हाला सांगतो, दुष्काळ काही वगैरे पडणार नाही.
नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहता Sunil News. पंजाबराव डक साहेब यांनी हवामानाबद्दल अंदाज दिलेला आहे, म्हणजेच पावसाबद्दल अंदाज दिलेला आहे. 14 जून 2025 पासूनचा अंदाज असल्यामुळे त्यांनी असं म्हटलं आहे की भाग बदलत बीड, धाराशिव, लातूर, परभणी आणि छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी पाऊस पडणार आहे आणि याची शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी असा अंदाज पंजाबराव डक यांनी सांगितला आहे. आणि त्यांनी असं सांगितलं आहे की दुष्काळ वगैरे काही पडणार नाही, जुलैच्या शेवटच्या आठवड्यामध्ये भरपूर असा पाऊस पडणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
नमस्कार, मी पंजाबराव डक. पाऊस येणार आहे, सर्वदूर नाही पडणार, पण भाग बदलत 13-14च्या दरम्यान पाऊस येणार आहे. सध्या तरी विखुरलेल्या स्वरूपाचा भाग बदलत, जिथं पडला तिथं अर्ध्या तासाचा, एक तासाचा, 20 मिनिटाचा, 10 मिनिटाचा असा पाऊस पडणार आहे. राज्यात मोठा पाऊस कधी येणार आहे? तर पावसापासून वंचित झालेला आहे. लातूर जिल्हा, बीड जिल्हा, सोलापूर जिल्हा, नगर जिल्ह्याचा काही भाग, म्हणजे हे भाग आणि सांगली जतचा काही भाग, पंढरपूर या भागामध्ये तुम्हाला सांगू इच्छितो, तुमच्यासाठी खरंच आनंदाची बातमी, 18 जुलैच्या नंतर तुमच्या इकडे पाऊस चांगला सक्रिय होणार आहे. जुलैच्या शेवटच्या आठवड्यात राज्यात मात्र सगळीकडे पाऊस होईल. तुम्हाला सांगतो, दुष्काळ काही वगैरे पडणार नाही.
नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहता Sunil News. पंजाबराव डक साहेब यांनी हवामानाबद्दल अंदाज दिलेला आहे, म्हणजेच पावसाबद्दल अंदाज दिलेला आहे. 14 जून 2025 पासूनचा अंदाज असल्यामुळे त्यांनी असं म्हटलं आहे की भाग बदलत बीड, धाराशिव, लातूर, परभणी आणि छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी पाऊस पडणार आहे आणि याची शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी असा अंदाज पंजाबराव डक यांनी सांगितला आहे. आणि त्यांनी असं सांगितलं आहे की दुष्काळ वगैरे काही पडणार नाही, जुलैच्या शेवटच्या आठवड्यामध्ये भरपूर असा पाऊस पडणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
नमस्कार, मी पंजाबराव डक. पाऊस येणार आहे, सर्वदूर नाही पडणार, पण भाग बदलत 13-14च्या दरम्यान पाऊस येणार आहे. सध्या तरी विखुरलेल्या स्वरूपाचा भाग बदलत, जिथं पडला तिथं अर्ध्या तासाचा, एक तासाचा, 20 मिनिटाचा, 10 मिनिटाचा असा पाऊस पडणार आहे. राज्यात मोठा पाऊस कधी येणार आहे? तर पावसापासून वंचित झालेला आहे. लातूर जिल्हा, बीड जिल्हा, सोलापूर जिल्हा, नगर जिल्ह्याचा काही भाग, म्हणजे हे भाग आणि सांगली जतचा काही भाग, पंढरपूर या भागामध्ये तुम्हाला सांगू इच्छितो, तुमच्यासाठी खरंच आनंदाची बातमी, 18 जुलैच्या नंतर तुमच्या इकडे पाऊस चांगला सक्रिय होणार आहे. जुलैच्या शेवटच्या आठवड्यात राज्यात मात्र सगळीकडे पाऊस होईल. तुम्हाला सांगतो, दुष्काळ काही वगैरे पडणार नाही.
नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहता Sunil News. पंजाबराव डक साहेब यांनी हवामानाबद्दल अंदाज दिलेला आहे, म्हणजेच पावसाबद्दल अंदाज दिलेला आहे. 14 जून 2025 पासूनचा अंदाज असल्यामुळे त्यांनी असं म्हटलं आहे की भाग बदलत बीड, धाराशिव, लातूर, परभणी आणि छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी पाऊस पडणार आहे आणि याची शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी असा अंदाज पंजाबराव डक यांनी सांगितला आहे. आणि त्यांनी असं सांगितलं आहे की दुष्काळ वगैरे काही पडणार नाही, जुलैच्या शेवटच्या आठवड्यामध्ये भरपूर असा पाऊस पडणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
नमस्कार, मी पंजाबराव डक. पाऊस येणार आहे, सर्वदूर नाही पडणार, पण भाग बदलत 13-14च्या दरम्यान पाऊस येणार आहे. सध्या तरी विखुरलेल्या स्वरूपाचा भाग बदलत, जिथं पडला तिथं अर्ध्या तासाचा, एक तासाचा, 20 मिनिटाचा, 10 मिनिटाचा असा पाऊस पडणार आहे. राज्यात मोठा पाऊस कधी येणार आहे? तर पावसापासून वंचित झालेला आहे. लातूर जिल्हा, बीड जिल्हा, सोलापूर जिल्हा, नगर जिल्ह्याचा काही भाग, म्हणजे हे भाग आणि सांगली जतचा काही भाग, पंढरपूर या भागामध्ये तुम्हाला सांगू इच्छितो, तुमच्यासाठी खरंच आनंदाची बातमी, 18 जुलैच्या नंतर तुमच्या इकडे पाऊस चांगला सक्रिय होणार आहे. जुलैच्या शेवटच्या आठवड्यात राज्यात मात्र सगळीकडे पाऊस होईल. तुम्हाला सांगतो, दुष्काळ काही वगैरे पडणार नाही.
नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहता Sunil News. पंजाबराव डक साहेब यांनी हवामानाबद्दल अंदाज दिलेला आहे, म्हणजेच पावसाबद्दल अंदाज दिलेला आहे. 14 जून 2025 पासूनचा अंदाज असल्यामुळे त्यांनी असं म्हटलं आहे की भाग बदलत बीड, धाराशिव, लातूर, परभणी आणि छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी पाऊस पडणार आहे आणि याची शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी असा अंदाज पंजाबराव डक यांनी सांगितला आहे. आणि त्यांनी असं सांगितलं आहे की दुष्काळ वगैरे काही पडणार नाही, जुलैच्या शेवटच्या आठवड्यामध्ये भरपूर असा पाऊस पडणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
नमस्कार, मी पंजाबराव डक. पाऊस येणार आहे, सर्वदूर नाही पडणार, पण भाग बदलत 13-14च्या दरम्यान पाऊस येणार आहे. सध्या तरी विखुरलेल्या स्वरूपाचा भाग बदलत जिथं पडला तिथं अर्ध्या तासाचा, एक तासाचा, 20 मिनिटाचा, 10 मिनिटाचा असा पाऊस पडणार आहे. राज्यात मोठा पाऊस कधी येणार आहे? तर पावसापासून वंचित झालेला आहे. लातूर जिल्हा, बीड जिल्हा, सोलापूर जिल्हा, नगर जिल्ह्याचा काही भाग, म्हणजे हे भाग आणि सांगली जतचा काही भाग, पंढरपूर या भागामध्ये तुम्हाला सांगू इच्छितो, तुमच्यासाठी खरंच आनंदाची बातमी, 18 जुलैच्या नंतर तुमच्या इकडे पाऊस चांगला सक्रिय होणार आहे. जुलैच्या शेवटच्या आठवड्यात राज्यात मात्र सगळीकडे पाऊस होईल. तुम्हाला सांगतो, दुष्काळ काही वगैरे पडणार नाही.
नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहता Sunil News. पंजाबराव डक साहेब यांनी हवामानाबद्दल अंदाज दिलेला आहे, म्हणजेच पावसाबद्दल अंदाज दिलेला आहे. 14 जून 2025 पासूनचा अंदाज असल्यामुळे त्यांनी असं म्हटलं आहे की भाग बदलत बीड, धाराशिव, लातूर, परभणी आणि छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी पाऊस पडणार आहे आणि याची शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी असा अंदाज पंजाबराव डक यांनी सांगितला आहे. आणि त्यांनी असं सांगितलं आहे की दुष्काळ वगैरे काही पडणार नाही, जुलैच्या शेवटच्या आठवड्यामध्ये भरपूर असा पाऊस पडणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
नमस्कार, मी पंजाबराव डक. पाऊस येणार आहे, सर्वदूर नाही पडणार, पण भाग बदलत 13-14च्या दरम्यान पाऊस येणार आहे. सध्या तरी विखुरलेल्या स्वरूपाचा भाग बदलत जिथं पडला तिथं अर्ध्या तासाचा, एक तासाचा, 20 मिनिटाचा, 10 मिनिटाचा असा पाऊस पडणार आहे. राज्यात मोठा पाऊस कधी येणार आहे? तर पावसापासून वंचित झालेला आहे. लातूर जिल्हा, बीड जिल्हा, सोलापूर जिल्हा, नगर जिल्ह्याचा काही भाग, म्हणजे हे भाग आणि सांगली जतचा काही भाग, पंढरपूर या भागामध्ये तुम्हाला सांगू इच्छितो, तुमच्यासाठी खरंच आनंदाची बातमी, 18 जुलैच्या नंतर तुमच्या इकडे पाऊस चांगला सक्रिय होणार आहे. जुलैच्या शेवटच्या आठवड्यात राज्यात मात्र सगळीकडे पाऊस होईल. तुम्हाला सांगतो, दुष्काळ काही वगैरे पडणार नाही.
नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहता Sunil News. पंजाबराव डक साहेब यांनी हवामानाबद्दल अंदाज दिलेला आहे, म्हणजेच पावसाबद्दल अंदाज दिलेला आहे. 14 जून 2025 पासूनचा अंदाज असल्यामुळे त्यांनी असं म्हटलं आहे की भाग बदलत बीड, धाराशिव, लातूर, परभणी आणि छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी पाऊस पडणार आहे आणि याची शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी असा अंदाज पंजाबराव डक यांनी सांगितला आहे. आणि त्यांनी असं सांगितलं आहे की दुष्काळ वगैरे काही पडणार नाही, जुलैच्या शेवटच्या आठवड्यामध्ये भरपूर असा पाऊस पडणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे.